नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गट क्रमांक एकपासून गट क्रमांक सत्तरपर्यंत संपूर्ण निकालाचे व्हिडिओ आपल्या चॅनल चॅनलवरती आहेत आणि आता आपण बघणार आहोत गट क्रमांक एकाहत्तर ते गट क्रमांक पंच्याऐंशीचे संपूर्ण निकाल. गट क्रमांक एकाहत्तरमध्ये या चोराडे मैदानामध्ये दरबार हॉटेल वाघेर यांचा वजीर आणि सुंदर ही गाडी गटपास झाली आहे. गट क्रमांक बहात्तरमध्ये सुंदर आणि शेरा ही गाडी गटपास झाली आहे. गट गट क्रमांक त्र्याहत्तरमध्ये पाटेकरांचा सोन्या आणि करंजेपुलकरांचा बादल ही गाडी गटपास झाली आहे. तर चौऱ्याहत्तरमध्ये शाळगावकरांचा सोन्या आणि सर्जा ही गाडी गटपास झाली आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक पंच्याहत्तरमध्ये कनेरकरांचा बलमा आणि राणा ही गाडी गटपास झाली आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक शहात्तरमध्ये सम्राट आणि पक्षा दहा ही गाडी गटपास झाली आहे. सत्याहत्तरमध्ये भाव रामराव यांचा घरचा साज भावल्या आणि रामराव भावल्या आणि रामराव हा घरचा साज मित्रांनो गटपास झाला आहे. त्याच्यानंतर अठ्ठ्याहत्तरमध्ये शिवा आणि सरदार ही गाडी गटपास झाली आहे. एकोणऐंशीमध्ये कासेगावकरांचा रावण आणि बा बावऱ्या ही गाडी गटपास झाली आहे. ऐंशीमध्ये दुधस्करवाडी यांचा रोमन आणि शंभू ही गाडी गटपास झाली आहे. एक्क्याऐंशीमध्ये जय पराजय ग्रुप यांचा आमदार आणि गुरु ही गाडी गटपास झाली आहे. ब्याऐंशीमध्ये शिंगरेचा सोन्या शिंगऱ्या सोन्या विरुद्ध सुंदर गाजा ही लढत झाली होती. हा निकाल मित्रांनो पेंडिंग आहे. त्याच्यानंतर त्र्याऐंशीमध्ये चोराडेकरांचा शिवबा आणि सुंदर ही गाडी गटपास झाली आहे. चौऱ्याऐंशीमध्ये सत्यवान आणि सत्यवान यादव यांचा पक्ष आणि रावण, चौऱ्याऐंशीमध्ये सत्यवान यादव यांचा पक्ष आणि रावण ही गाडी गटपास झाली आहे. आणि पंच्याऐंशीमध्ये शॉटगन मेहरबान आणि गिरवीकरांचा रुद्रा ही गाडी गटपास झाली आहे. तर मित्रांनो, हे आहेत गट क्रमांक एकाहत्तर ते पंच्याऐंशीपर्यंतचे निकाल. तर व्हिडिओ आवडले असतील तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.